नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी शीतल. तर आज तर काय सकाळपासून तर काय व्हिडिओ चालू नव्हता केला. आता सात वाजलेत, तर टाइमच नाही भेटला व्हिडिओ सकाळपासून चालू करायला. आता म्हणलं थोडासा बनवावं. तर आज तर काय दोनच ब्लाऊज शिवले, जरा तब्येत बरी नव्हती माझी. तर आत्ता बघा, आत्ताच आल्या साड्या माझ्याकडं. किती साड्या आहेत माहिती आहे का? नऊ साड्या आहेत एकाच कस्टमरच्या बरं का. नऊ साड्या खूपच छान आहेत, सगळ्या कॉटनच्या आहेत. ही पण बघा किती छान आहे, कसली भारी आहे ना. व्हाईट आणि अजून एक व्हाईट आहे, खूपच छान आहे ती. व्हाईट साडी कुठे ठेवली माहित नाही मला, आता लक्षात नाही येत, पण खूप छान साड्या आहेत, सगळ्या कॉटनच्या आहेत, कॉटनच्या आहेत सगळ्या साड्या आणि एकाच कस्टमरच्या आहेत. दहा साड्या आहेत. तरी मी आता एक दिली त्यांना. तर सापडली मला साडी. तर ब्लाऊज पीस बघू शकता, वाव किती छान आहेत. ब्लाऊजवर दोन्ही पण बाहीला डिझाईन आहे आणि पाठीमागून सुद्धा पॅच आहे. आणि ही व्हाईट साडी, वाव बघा अशी डिझाईन आहे, पॅच किती छान आहे त्याचे. सोमवारसाठी स्पेशल व्हाईट साडी छान आहे ना. आणि ही पण बघू शकता, ही पण व्हाईटच आहे, म्हणजे व्हाईट मध्येच आहे थोडीफार, मस्त आहे. तर पिको फॉल झालेला आहे याचा. तर आता करायची हात शिलाई. तर ब्लाऊज कट करून ठेवली मी आताच. याचं पण ब्लाऊज शिवायचं. ही पण एक साडी आलेली, खूप छान आहे, पार्टीवेअर साडी. हे बघा मस्त आहे अशी हलकी. आणि माझी साडी दाखवते तुम्हाला. आणि ही आहे माझी साडी, माझ्या बहिणीने आणलेली आहे. <laughs> माझं ब्लाऊज पण शिवून झालेलं आहे. <laughs> मस्त पार्टी वेअर आहे ना, हलकी, एकदम हलकी आहे. कपडा पण छान आहे याचा. तर आता एवढ्या साड्या आहेत, बापरे खूप साड्या आहेत. आज जरा तब्येत नव्हती बरी. हा ना, पाऊस नाही काय नाही, लय वातावरण म्हणजे असं लय गार आहे, वारच सुटले थंडगार. आणि ब्लाऊज पण कट करून ठेवलेले. आता म्हणलं आता उद्या ना पटापट घ्यायची शिवायला, टाइमपास नाहीच करायचा बाबा. मोबाईल तर अजिबातच नाही बघणार मी आता. हा ना, मोबाईल मोबाईल बघण्यातच सगळा दिवस जातो. कंटाळा आला का लय कंटाळा येतो. <laughs> खरंच खरंच सांगते. आज तर काय म्हणते मी तरी पण दोन ब्लाऊज शिवले. पण ही पण साडी छान आहे. डोला, ही डोला आहे, डोला डोला रे डोला रे डोला. नवीन बापरे स्टार्टिंगला लय निघल्या होत्या ही साड्या. एका बाईच्या एका बाईने घेतलेली बघितली का, तिला पण तशीच साडी पाहिजे. ही बघा डोला साडी मस्त आहे ना. <laughs> त्याला पण झालेलं आहे पिको फॉल, फॉल पण लावले, फक्त आता हात शिलाई करायची. तर चला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनेलला. तर चला बाय.